नमस्कार मंडळी, खानदेशी किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चिकन रस्सा झटपट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. एका कढईमध्ये तेल टाकून घेऊ आपण. 2 ते 3 पळी तेल टाकले. आता थोडं जिरं, जिरं चांगलं फुललं पाहिजे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकूया, बारीक चिरलेला कांदा. आता आपण त्याला चांगलं परतून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊ. कांद्याला छान रंग आला पाहिजे. आता त्यामध्ये टोमॅटो टाकला बारीक चिरलेला. तुम्ही यामध्ये टोमॅटो नाही टाकला तरी चालेल. आता हळद, थोडा गरम मसाला, तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, कसुरी मेथी, मीठ. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये बॉईल केलेलं चिकन घालूया. तुम्हाला जर बॉईल चिकनची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर आहे, ते तुम्ही पाहू शकता. हे बघा, सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मसाला चिकनला लागला गेला पाहिजे. आता यामध्ये सूप टाकून घेऊ. हे चिकन चवीला खूप छान लागते. तुम्ही नुसतं भातासोबतही खाऊ शकता. थोडं पाणी टाकलं आहे अजून मी. तुम्ही असं सुकंही बनवू शकता. आता छान रसाला उकळी आलेली आहे. हे तुम्ही छान भातासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. बघा, छान तेलही सुटलं आहे. थोडी कोथिंबीर टाकली आहे, थोडं मिक्स करून घेऊ.
हे पहा, आपलं चिकन शिजलेलं होतं. बघा रसाही किती जाड झालेला आहे. चिकन रस्सा आपला तयार झालेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.